रामा Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्या तीन चाऱ्यात सत्तर ते ऐंशी किलो फक्त माल निघत होता. ते प्रोडक्ट वापरल्यानंतर तीन चाऱ्यात एका चारीत दोनशे किलो माल निघायला लागला, दोनशे ते अडीचशे किलो माल.
की वांग एवढं वाढवून काय आपल्याला शिडी लावून तोडायचंय का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पिंपळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी <clears throat> Ganesh Yadav आणि विनोद यादव यांच्या वांग्याच्या हे ज्या आगोरा वांग आगोरा जातीचं वांग आहे, ह्या आगोरा जातीच्या वांग्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आणि ह्या प्लॉटला ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूल चालू करायचं होतं त्याच्या अगोदरची वांग्याची कंडिशन हे थोडं त्यांचे बंधू सांगतील आपल्याला, काय कंडिशन होती ह्याची?
नमस्कार, हे सुरुवातीला हे वाघ, माझं नाव विनोद यादव, पिंपरी.
तुमचं नाव सांगा. हां,
सुरुवातीला सांगायचं तर म्हणजे हे रान द्राक्षाचं होतं.
ओके
गेले दहा वर्ष झालं ह्या रानामध्ये द्राक्ष होती, त्यामुळे ह्या रानात खतमातीचं प्रमाण जास्त.
ओके.
ज्यावेळेस सर आले त्यावेळेस हे वांग एका वांग्याच्या पेऱ्याचं अंतर इतळाच्यावर होतं, म्हणजे ग्रोथ जास्त होती पण त्याला कळी जास्त निघत नव्हती.
म्हणजे पियर, हा कांडी एवढी लांब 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 झालती, वांगच नव्हतं.
तर सर म्हणले हे वांग काय ते शिडी लावून तोडायचंय का, इतक्या वर चाललंय.
<laughs> हा,
तर त्यावेळेस आमची चर्चा झाली की ह्याला आपण थांबवायसाठी लिवोसिन वगैरे देऊ. तर सरांनी आम्हाला सांगितलं की ह्याला जे मी सांगतो ते दोन औषधं द्या, आठ दिवसानंतर फरक तुम्हाला मिळेलच. तर त्याप्रमाणे आम्ही ज्यावेळेस ह्या तीन चाऱ्यात सत्तर ते ऐंशी किलो फक्त माल निघत होता, ते प्रोडक्ट वापरल्यानंतर तीन चाऱ्यात एका चारीत दोनशे किलो माल निघायला लागला, दोनशे ते अडीचशे किलो माल.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आगोरा जातीचं वांग ह्यांनी ज्यावेळेस लावलं त्यावेळेस हे रान चांगलं असल्यामुळं झाडांनी एवढी ग्रोथ घेतली की झाडच लय मोठी वाढली आणि त्याला वांग लागलेलं नव्हतं, कुठेतरी फुलकळी होती आणि वांग थोडं निघायचं.
हम्म.
म्हणजे त्यांनी सांगितलं की तीन वळी तोडल्यानंतर आम्हाला
तीन ओळीत साठ साठ ते सत्तर किलो तीन ओळीत वांग निघत होतं.
तीन वळीत वांग निघायचं साठ सत्तर किलो.
आता एका ओळीत अडीचशे किलो पर्यंत वांग निघतंय एक लाईन मध्ये, एवढा फरक.
म्हणजे हा, त्यावेळेस मी ह्यांना म्हणलं होतं की वांग एवढं वाढवून काय आपल्याला शिडी लावून तोडायचंय का? <laughs> हा डायलॉग आता थोडासा ही झाला, कारण कसं होतं की रिॲलिटी होती की वांग्यानी ग्रोथ लय मोठा केला होता पण वांग नव्हतं, त्याच्यामुळे जरा मी त्यांना त्या पद्धतीने बोललो होतो.
हा,
पण शेतकरी मित्रांनी ते आपलं सांगितलेलं शेड्यूल ऐकलं आणि ऐकल्यानंतर आज आपण बघू शकतो आजच्या मितीला एकच लाईन आहे, ही आपण बघू शकतो. <clears throat> ही लाईन पण थोडीशी आपण जर दाखवली तरी लक्षात येईल की एवढा माल निघतोय जबरदस्त की शेतकरी सांगतात की एका लाईनीला आज वांग निघतंय दोनशे ते अडीचशे किलो. मग दोनशे अडीचशे किलो जर वांग निघत असेल तर शंभर टक्के रामा ॲग्रोटेकनी सांगितलं ते खरं आहे का खोटं आहे?
काय चाललंय इथं दिसतंय.
खरंय खरंय, एकदम शंभर टक्के खरंय, शंभर टक्के रिझल्ट आहे.
शंभर टक्के शंभर टक्के खरं आहे. म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या औषधावर तुम्ही समाधानी आहे का कसं आहे?
समाधानी आहे, समाधानी आहे, शंभर टक्के समाधानी आहे.
शंभर टक्के. कारण कसं होतं, <clears throat> लोक फक्त बोलतात पण दाखवत नाहीत. आपल्याकडे तसं नाही, आपलं म्हणणंच आहे बाप दाव नाही तर श्राद्ध घाल.
श्राद्ध गाव.
ह्या पद्धतीने ह्या वांग्याला माल लागलेला आहे, आपण बघू शकता. ह्या पद्धतीने जर माल असेल तर शंभर टक्के गॅरंटेड ह्यांचं दोनशे ते अडीचशे किलो एका लाईनीला वार वांग निघतंय.
निघणार
आणि वांग्याला आता तुम्हाला म्हणजे मार्केटला वांग गेल्यानंतर <clears throat> वांग्याला रेट काय भेटतोय आणि व्यापारी तुमचं कसं हे करतात?
हम्म. वांग्याला रेट आता सध्या पंधरा रुपये किलो आहे.
पंधरा रुपये किलोने भेटतोय.
हा, आणि हे
आणि वांग आपलं गेल्यानंतर शेत म्हणजे रेट इतरांपेक्षा जास्त भेटतो का कमी असतो?
मिरचीला मिरचीला आपल्याला जर रेट पन्नास रुपये किलो असेल तर आपली मिरची पंचावन्न साठ रुपयांनी जाते, म्हणजे त्याला चकाकी आहे, त्याच्यामुळं
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आपण ह्यांचं वांग्याचा अगोरा वांग्याचा प्लॉट बघितला, शेजारीच त्यांचा हा मिरचीचा प्लॉट आहे. ह्या मिरचीच्या प्लॉटमध्ये पण आपण बघू शकतो की ह्यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचं मिरचीला शेड्यूल वापरले आणि रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून वापरून ह्या पद्धतीने ह्यांना मिरची आलेली. तर मिरचीला त्यांचं म्हणणं आहे की जर मार्केटला आपला माल गेला तर मार्केटला माल गेल्यानंतर आपला माल थांबत
थांबत नाही. पाच ते दहा रुपयांनी वाढीव रेट, मार्केटपेक्षा वाढीव रेट मिळतोय.
एक्स्ट्रा. आणि मिरचीला मिरची मिरची कशी निघते?
मिरची भरपूर निघते, म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा फुलकळी टिकून राहते.
मिरचीचं शायनिंग ग्लिजिंग
ग्लिजिंग एकदम जोरात आहे.
एकदम चांगलं निघतंय.
हो, एकदम चकाकी चकाकी जास्त आहे.
<coughs> म्हणजे आता ही बारीक सुरुवात जरी झाली मिरचीला तरी पण ही मिरचीचं शायनिंग ग्लिजिंग ह्या पद्धतीने येतंय.
हा, हो.
आणि ही मिरची तोडलेली कधी तोडली आता ह्याची?
मिरची आता तोडलेली एक दहा बारा दिवस झाले, आठ आठ दिवस झाले, आठ दिवस हो हो चालू झालेला.
आठ दिवसापूर्वी मिरची तोडली, तरी पण आता परत आणखीन एवढा माल सुरू झालेला आहे. <clears throat> म्हणजे अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर मिरचीमध्ये आणि वांग्यामध्ये ह्यांना आमूलाग्र असा बदल घडलेला आहे.
हम्म
आणि ह्याच्यामध्येच ह्यांनी डाळिंब हे केलेलं आहे, म्हणजे आंतरपीक म्हणून डाळिंब केलं आहे.
आंत आंतरपीक. हा,
ह्या हा डाळिंबात आंतरपीक वांग आणि मिरची केलेली आहे.
डाळिंबात आंतरपीक केलं हे मिरची
अच्छा,
तर अशी पद्धत आहे की डाळिंबाला सुद्धा त्यांनी दुसरं काय वापरलेलं रामा ॲग्रोटेक सोडून
नाही नाही, याला फक्त रामा ॲग्रोटेकचे निमकरंज आणि घटमुट निम ह्याच्याशिवाय त्याला दुसरा काही स्प्रेच घेतला नाही. आम्हाला आमच्या बाकीच्या कामामुळे उलट ह्याला बाकीचं काही देता आलं नाही, लक्ष देता आलं नाही, पण ग्रोथ एकदम छान आहे
लक्ष देता आलं नाही. आता आपण जे ह्याला वापरले त्या ह्या निमकरंज आणि घटमुट निमबद्दल काय सांगताल?
लहान डाळिंबाचे. ह्यानी चकाकी येते. आणि दुसरी गोष्ट सगळ्या ह्याच्यावर चालते, थ्रिप्सवर चालते, त्याच्यानंतर लाल माशी चालते, आळी चालते, म्हणजे बुरशीजन्य आहे.
बुरशी चालते, फंगीसाईड म्हणून काम करते,
त्याच्यामुळं त्याच्यामुळं बाकीची औषधं वापरायची काही खर्च करण्याचा गरज नाही.
गरज लागत नाही. आणि रूट मॅजिक, आमच्या रूट मॅजिकबद्दल काय सांगताल?
हा, दुसरं आम्ही जे खालून औषधं दिली, मोठ्या डाळिंबाला दिलं, त्याच्यानंतर वांग्याला मिरचीला दिलं, त्याच्याबरोबर ह्यांचं रूट मॅजिक, रूट मॅजिकमुळं ते मुळं इतके जे ॲक्टिव्ह राहतात, झाडच थांबायला तयार नाही, एवढं ते फास्ट ग्रोथ चालती त्याची.
म्हणजे रूट मॅजिक वापरल्यामुळं झाड थांबत नाही अजिबात.
रूट मॅजिकमुळं झाड थांबत नाही, पूर्ण टोटल सारखं ॲक्टिव्ह राहतंय झाड, आणि त्याच्यामुळं भरपूर एवढा माल भरपूर हे होतोय की विचारता सुद्धा नाही.
आणि कोण म्हणजे मुळी कंटिन्यू ॲक्टिव्ह राहिल्यामुळं शेतकरी मित्रांनो, मुळी ह्या झाडामध्ये पिकामध्ये सगळ्यात मेन घटक असेल तर कोणता?
कंटी हां, मुळी, पांढरी मुळी
मुळी. जर ह्या हा पांढरी मुळी ह्या झाडाच्या वांग्याच्या झाडाचा, मिरचीचं झाड असेल किंवा कोणतं झाड असेल, त्या झाडाची जर मुळी ॲक्टिव्ह असेल तर तुमच्या झाडामध्ये ग्रोथ व्हायला कमतरता येणार नाही.
नाही.
म्हणजे कंटिन्यू जर मुळी चालत असेल तर तुमच्या झाडाच्या ग्रोथ हा कंटिन्यू वाढणार आहे आणि पिकात आपला बदल पण होणार आहे, उत्पन्नात बदल होणार आहे.
हो हो, शंभर टक्के. हो,
आता खर्चाबद्दल काय सांगताल शेतकरी मित्रांनो आमच्या?
खर्च बाकी जे ऑर्गे आम्ही जे वापरतो रासायनिक खतं जे वापरली
रासायनिक
हां,
त्याच्या निम्म्यानेच खर्च आहे.
हा, म्हणजे आपण जे रासायनिक खर्च करतो, म्हणजे रासायनिक खर्च आता तुम्ही इथून पाठीमागे करत होता, तुम्हाला माहिती आहे.
हो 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 हो
मग रासायनिक खर्चापेक्षा किती कितीने कमी येतोय?
निम्मच.
निम्माच खर्च कमी येतोय,
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, रासायनिक खर्च जर पन्नास टक्के जर साठ टक्के जर कमी येत असेल आणि उत्पन्नात मात्र रासायनिकपेक्षा,
पन्नास ते साठ टक्के खर्च कमी येतोय. हम्म उत्पन्नात डबल टिबल वाढतं, तीन पट वाढतंय.
हा मेन घटक हा आहे की तुम्ही, आम्ही जे सांगतो तुम्हाला की <clears throat> खर्चात कमी आणि उत्पन्नात गॅरंटेड वाढ, ही गोष्ट घडते का नाही घडते?
हम्म जास्त. हो, घडते, शंभर टक्के घडते, आम्हाला अनुभव आलेला आहे पूर्ण.
शंभर टक्के घडते. मग ही ही जर तुम्ही लक्षात घेतलं आणि हे निमकरंज आणि घटमुट निम साहेब हे असं औषध आहे की लोक म्हणतात साहेब तेच सारखं मारू का, तेच सारखं मारू का, पुढच्या वेळेस परत तेच दिलं राव, पण हे काम करतंय का नाही करतंय?
हम्म हम्म शंभर टक्के काम करतोय.
सारखं मारलं तरी अडचण.
मी मोठ्या डाळिंबाला कंटिन्यू ह्याच्याशिवाय दुसरं कीटकनाशकच अजून वापरले नाही. अडीच महिने झाले दुसरं एकही कीटकनाशक वापरले नाही, फक्त कंटिन्युटी आठ दिवसाला हा स्प्रे ठेवतोय, त्याच्यामुळं बुरशी पण नाही लागली. त्याच्यानंतर कीटकनाशक तर कुठलंच वापरलेलं नाही आजपर्यंत.
बघा शेतकरी मित्रांनो, मध्ये पावसाचं आबाळाचं वातावरण होतं तरीसुद्धा ह्यांनी फक्त आणि फक्त घटमुट आणि निम आणि निमकरंजवरती हा प्रोडक्ट यूज करून त्यांच्या डाळिंबामध्ये, त्यांच्या वांग्यामध्ये आणि मिरचीमध्ये बदल घडवला आहे.
हो, निमकरंज
अशाच पद्धतीने जर तुम्हाला बदल घडवायचा असेल तर रामा ॲग्रोटेक शिवाय पर्याय नाही.
नाही
आणि <clears throat> मी स्वतः निलेश घाडगे, आपलं रामा ॲग्रोटेकचं शॉप हॉटेल सिटीन एम I D C सिटीन हॉटेलच्या पाठीमागे, एम I D C चौकात सिटीन हॉटेल आहे, त्याच्या पाठीमागं आपलं शॉप आहे. त्या शॉपला तुम्ही अवश्य भेट द्या. तिथं आल्यानंतर आम्ही तुमच्या पिकामध्ये आणि तुमचं आग अगदी पूर्णपणे समाधान करण्याचं काम करू, ह्यात काय शंका नाही.
नाही.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
रामकृष्ण.